मुस्लिम समाज बांधवांच्या वतीनं महाड चवदार तळा इथं समता दिन व रोजा इफ्तार. महाड येथील ऐतिहासिक चवदार तळ्याचे पाणी सर्व धर्मियांसाठी खुले व्हावे यासाठी 20 मार्च 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सत्याग्रह केला होता. या घटनेला 20 मार्च रोजी 98 वर्ष पूर्ण झाली. 20 मार्चला दरवर्षी महाड येथील चवदार तळे या ऐतिहासिक स्थळाला भेट देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून मोठा जनसमुदाय येत असतो. याच दिनाचं औचित्य साधून पुणे येथील मूल निवासी मुस्लिम मंच संघटना व महाड येथील मुस्लिम समाज बांधवांच्या वतीनं रोजा इफ्तार पार्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक महाड इथं आयोजित करण्यात आला होता. रोजा इफ्तार कार्यक्रमाच्या निमित्तानं मार्गदर्शन करताना मूल निवासी मुस्लिम मंचाचे अध्यक्ष अंजुम इनामदार यांनी सांगितले की प्रेषित मोहम्मद पैगंबर, सुफी संत व महापुरुषांची विचारधारा समाजामध्ये रुजविणं खूप गरजेचं आहे. महाराष्ट्र बघत आहोत की समाजासमाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम सर्रासपणे सुरू आहे. छोटासा कारणावरून महाराष्ट्रात दंगली होतीये. खोटा इतिहास चित्रपटाच्या माध्यमातून पुढे करून तरुणांच्या माथी भडकवले जात आहे. जातीय तेढ व भावना दुखावणारी भाषणं करणाऱ्या नेत्यांवर कारवाई होत नाहीये. एकमेकांना जोडण्याऐवजी तोडण्याचं काम करणाऱ्या दोघांना नेत्यांना, दंगलीत सामील असणाऱ्या तरुण कार्यकर्त्यांना या पवित्र भूमी व महाराष्ट्राचा खरा इतिहास समजून सांगणं गरजेचं आहे. सर्व समाज बांधवांनी एकत्रित येऊन देश व समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठी समता, भाईचारा प्रस्थापित करावा, असं आवाहन इनामदार यांनी केलेलं आहे. मौलाना हसरत मोहानी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 13 ऑक्टोबर 1949 रोजी दिल्ली इथं एकत्रित रोजा इफ्तार केला होता. त्या क्षणाची स्मृती व्हावी व त्या रोजा इफ्तारची आठवण समाजाला करून द्यावी याकरता महाड येथील चवदार तळे या ठिकाणी मूल निवासी मुस्लिम मंचाच्या वतीनं सलग दुसऱ्या वर्षी रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी महाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक व्यवस्थापक प्रमुख प्रकाश जमदाडे, साहित्यिक कलीम अजीम, जमातुल मुस्लिमीन मोहल्ला चॅरिटेबल ट्रस्ट अध्यक्ष मोहम्मद अली चिपळूणकर, क्रांतीभूमी सामाजिक संस्था अनंत कांबळे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते मुस्ताक काजी, सादिक शेख, महाड येथील जमाते इस्लामी हिंद पदाधिकारी फसीउद्दीन फलाई, मकसूद शेख सर, पुणे महानगरपालिका माजी नगरसेविका हिमाली नवनाथ कांबळे, पोपट कदम, अरबाज खान, फैयाज रजना, सैमूद खान इत्यादी मान्यवर उपस्थित होते. रोजा इफ्तार पार्टी कार्यक्रम मध्ये महाराष्ट्रातून आलेल्या अनेक जिल्ह्यातील माता भगिनींचा मोठा सहभाग होता. नागपूर येथून आलेल्या एका बुद्ध विहार मंडळाचे ज्येष्ठ महिला कार्यकर्त्यांनी रोजा इफ्तार पार्टी करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना दुवा दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबत असलेल्या मुस्लिम बांधवांच्या अनेक ऐतिहासिक कार्याची माहिती कार्यक्रमामध्ये सांगण्यात आली.